वीस मे दोन हजार चोवीस वार सोमवार, पंढरपूर तालुक्यातील उंबरगावच्या जनतेसाठी अत्यंत दुःखद दिवस. या गावातील दोन कोहिनूर हिरे एकाच वेळेस या गावाने गमावले. एक शहाजी पवार, वय वर्ष बेचाळीस, राजकारण ते समाजकारणात ठसा उमटवला. एवढेच नव्हे तर पाणी आंदोलनासाठी प्रत्येक वर्षी शेतकऱ्यासाठी धडपडणारा हा कोहिनूर हिरा अखेर एक महिना मृत्यूशी झुंजला व हरपला. दुसरा म्हणजे भास्कर भोसले, वय वर्ष पस्तीस, ऐन तारुण्यात कमी वयात एक मोठी दूध डेअरी डॉक उभारून शेतकऱ्यांना दुधाच्या व्यवसायाकडे वळवले. लाखोंचा फायदा शेतकऱ्यांना करून दिला. मोठी उलाढाल आणि सामाजिक बांधिलकी जपणारा भास्कर भोसले अखेर अटॅकसारख्या आजाराने त्याला कवटाळले. गावातील लोकांनी एकाच स्मशानभूमीत या दोघांना अग्नी देताच ऐन तारुण्यातील गावातील हे तरुण गेल्याने लोकांचा अश्रूंचा बांध फुटला. अखेर संपूर्ण गावावरती यांच्या जाण्याने शोककळा पसरली आहे. मनापासून भावपूर्ण श्रद्धांजली या जिगरबाज तरुणांना.